चालू आहे.
IPOला अप्लाय करायला नाही पाहिजे तुम्ही. New investor should not go to IPO route. Maybe तुम्हाला एकदा लागला, त्यात तुम्हाला 20% प्रॉफिट मिळाला, त्याच्यावर जाऊ नका. Okay, you should in fact apply to those PSU IPOs.
Fundamentals versus Technicals.
Technicals. हां, टेक्निकलवर जास्त तुमचं बाय अँड सेल करताय ना तुम्ही, त्याच्यामध्ये गुंतून नाही राहिलं पाहिजे.
तर
Don't get married to any stock except for maybe MNC companies आहेत आणि ते
मला आणखी एक पुढचा माझा प्रश्न होता की सध्या IPO craze जी चालू आहे, की एकतर दोन गोष्टी होत आहेत IPOच्या संदर्भात. एकतर ओव्हर सबस्क्रिप्शन होतच आहे आणि दुसरं म्हणजे काय काय म्हणतात त्याला, IPO, हां, व्हॅल्युएशन म्हणजे IPOचे जे व्हॅल्युएशन्स आहेत की बरेच जे आता ॲनालिस्ट म्हणतात की हा हा IPO आहे की त्याचं व्हॅल्युएशन is म्हणजे अनएक्सप्लेनेबली हाय, की त्यांचे त्यांचे आधीचे हे बघता किंवा परफॉर्मन्स बघता किंवा त्यांचं सगळे ॲनालिसिस बघता, त्यांचं व्हॅल्युएशन is 10x किंवा 20x times valuation देतात, which is unexplainable sometimes.
हो, हां हां, बरोबर. way above. हो, राईट right. हो हो, करेक्ट करेक्ट.
तर मग या संदर्भात IPO या तरी पण लोक हे बघत नाहीत, लोक स्टील इन टू अप्लाय करतात, ओव्हर सबस्क्राईब होतो, कुणाला मिळतो कुणाला नाही मिळत.
हो, अप्लाय करतातच या. हो हो.
तर आता IPOच्या संदर्भात सगळ्यांनी हे सबस्क्राईब केलं पाहिजे IPOला की नाही?
आत्तापर्यंतची हिस्ट्री बघितली गेल्या 2 वर्षाची, तर जवळजवळ 80% IPO त्याच्या इश्यू प्राईसच्या खालीच येतात. त्यामुळे आणि ह्याला कारण काय माहिती आहे का, जे आधी इन्व्हेस्टमेंट केलेले असतात ना, तर त्या लोकांना एक्झिट रूट असतो म्हणून IPO का काढतात माहिती आहे ना तुम्हाला?
खाली चालेल.
की समजा तुला कंपनी काढायची आहे आणि तुझ्याकडे पैसे नाहीत, तर मी म्हणतो की मी तुला एक्स पैसे देईन, तो म्हणतो तुला मी एक्स पैसे देईन, पण मी तुला 5 वर्षानंतर मला पैसे परत लागतील, तोपर्यंत तू IPO काढला पाहिजेस, म्हणजे मला एक्झिट मिळेल.
बरोबर.
तर मी तुला, तू म्हणतोस की ठीक आहे मला पैसे पाहिजेत, 10 रुपयाचं शेअर 10 रुपयाला तुम्हाला देतोस, त्याला पण 10 रुपयाला देतोस, अजून कोणाला 15ला देतोस, आणि 4-5 माणसं असतात जे तुला त्याला काय म्हणतात, कुठला एंजल फंड्स वगैरे, तर ते तुला पैसे देतात, पण त्यांना एक्झिट रूट पाहिजे असतो. They are also there for profit.
बरोबर.
म्हणजे कोणी 5 वर्षाचा असतो, कोणाचा IPO काढल्यानंतर 2 महिन्यात मी विकेन, IPO काढल्यानंतर एका वर्षात विकेन, तर सगळी माणसं विकतात. त्यामुळे तो शेअर खालीच येतो IPO list झाल्यानंतर, कारण त्यांना 100% प्रॉफिट मिळतो किंवा 500% प्रॉफिट मिळतो.
बरोबर.
मी 10 रुपयाला घेतला आहे, समजा तो IPO काढलाच 90 रुपयाला, तो लिस्ट झाला 150ला, मी लगेच विकून टाकतो. जर मला ते एक्झिट रूट ती डेट जर मला अवेलेबल असली तर तो सुद्धा म्हणतो 120वर आला ना, ओके गुड.
बरोबर. म्हणजे ज्या ज्या इन्व्हेस्टर्सला तिकडनं एक्झिट मिळतोय ते सटासट निघणार तिकडं.
हां, ते सटासट विकतात आणि जोरदार विकतात, म्हणजे मोठे मोठे लॉट विकतात. त्यामुळे सप्लाय डिमांडप्रमाणे तो शेअर 10-10% रोज घसरतो IPO.
घसरणार.
आणि IPOचं व्हॅल्युएशन कसं करतात माहिती आहे ना? समजा आता तुला IPO काढायचा आणि मी जर इन्व्हेस्टमेंट बँकर असेल तर मला फी कशावर मिळते, based on what value I recommend to you, आणि तो IPOत येतो.
ओके.
तुझी समजा व्हॅल्यू 10 रुपयाची 100 रुपये असेल तर मी म्हणतो नाही नाही 500 रुपये आरामात मिळतील त्याच्यामध्ये. मग 500 रुपयावर मला तू पर्सेंटेजवर 5% मला तू फी देतोस. त्यामुळे मी हे सगळं उभं करतो पिक्चर which is a virtual castle, की ही कंपनी इतकी चांगली आहे, तितकी चांगली आहे, याचं 5 वर्षांतर हे होणार आहे, पुढच्याच वर्षी हे होणार आहे वगैरे वगैरे, so that people are sold, the dream is sold to public.
ओके. बरोबर. कारण आता रिसेंटली आपण बघितलं तर काही IPOs निघाले जे मला वाटतं हे IPO फक्त on the basis of public visuals किंवा आता हे सारखे चर्चेचे आहेत म्हणून ते IPO काढले.
हो, करेक्ट, ॲब्सोल्युटली.
जसं की फॉर एक्झाम्पल लेन्सकार्ट, बोट, आणखी आणखी असे मामा अर्थ पण मला वाटतं असं येऊन गेलं, पडलाय.
हो, <laughs> मामाअर्थ पण येऊन गेला, तो पडलाय. हां,
आणि आत्ता मी रिसेंटली दोन लेन्सकार्ट आणि बोटचं बघितलं होतं ते आणि शुगर मला वाटतं त्यांनी, हो का ते लेन्सकार्ट आणि बोट मला वाटतं त्यांच्या दोघांपैकी कोणाचं तरी की अप टू हे त्यांचं IPO हे लिस्ट व्हायच्या आधीपर्यंत they were consistently in a loss making company.
मिशो. मिशो पण होता ना मध्ये एक. हां.
IPO तुम्हाला काढायचं असतं तेव्हा फक्त तुम्ही स्वतःचे, हां, क्वार्टरमधला आलं तुम्ही प्रॉफिट दाखवता की हां, हे स्वतःचे शेअर्स विकतात, जे होल्डिंग असतात त्यांनी फक्त हे करतात.
हां, आदल्या क्वार्टरमध्ये प्रॉफिट दाखवता. हां,
म्हणजे हे पण सगळं बघितलं पाहिजे का फक्त आता, कारण सगळं सेंटिमेंटल IPO चालू आहे.
हो. नाही, मी तर म्हणतो IPOला अप्लाय करायला नाही पाहिजे तुम्ही. New investor should not go to IPO route. Maybe तुम्हाला एकदा लागला, त्यात तुम्हाला 20% प्रॉफिट मिळाला, त्याच्यावर जाऊ नका. Okay, you should in fact apply to those PSU IPOs where the cost is reasonable. आता परवा जो कोकिंग कोल इंडियाचा आला ना IPO 23 रुपयाला, that was reasonable to apply आणि you may get it also, कारण ते लोक लहान लोकांना जास्त वाटतात instead of cornering by the big shot people.
Because correct.
ज्या इतर कंपन्या असतात ना, त्या दुसऱ्याच कंपन्यांना कॉर्नर करून देतात, ओके, अवेलेबल करून देतात आणि कॉमन मॅनला विशेष मिळतच नाही किंवा मिळालं तरी नंतर तो लॉसमध्येच जातो.
बरोबर.
त्यामुळे IPO one should not apply, should be keeping away unless it is a PSU company when you get that ना allotment, at least 50% chances are की तुम्हाला तो मिळेल म्हणून.
मिळेल.
नाही तर मग तुम्ही तोच IPO एक वर्षानंतर घ्या ना, तुम्हाला 50 टक्क्याला मिळेल.
बरोबर.
टाटा टेक्नॉलॉजीचं काय झालं? 50 टक्क्यावर आलं आहे टाटा टेक्नॉलॉजी, टाटा कंपनीसारखी.
हो.
Tata Capital also something similar.
बरोबर.
तेव्हा काय आपला पैसे लॉक होतात, maybe they lock, that is lock for 3-4 days only, but why? त्याच्यापेक्षा सेकंडरी मार्केटमध्ये प्रोव्हन शेअर्स आहेत की ज्याचा रिटर्न ऑन असेट म्हणजे किंवा रिटर्न ऑन कॅपिटल 100 टक्क्याच्या पेक्षा जास्त, म्हणजे 100%, 100 रुपये तुम्ही घालता बिझनेसमध्ये, दरवर्षी ते 200 रुपये किंवा 105, 50 रुपये प्रॉफिट काढतात.
स्टील.
अशा कंपन्यात घाला की ज्यात जो पडलेला आहे.
बरोबर.
तर Colgate is one of the examples. This is an educational channel, त्यामुळे तुला सांगतोय.
okay. हो, नाही, नक्की.
Colgate is one of them किंवा असे बरेच MNC shares आहेत, PNG health किंवा नोवार्तिस कंझ्युमर, जे नोव्हाल्जिन किंवा आपलं कुठली आपण कॉम्बीफ्लॅम खातो ना, हां, ते हां, फार्मा म्हणजे सनोफी कंझ्युमर, जे आपण चॉकलेटसारख्या कॉम्बीफ्लॅम खातो ना, त्याच्यापेक्षा सनोफी कंझ्युमरचा तुम्ही स्टॉक घ्या तर तुमचं जे मंथली बिल असेल किंवा इयरली बिल असेल ते सबसिडाईज होऊन जाईल.
बरोबर. फार्मास्युटिकल. हो, हो.
किंवा सनोफी इंडियासुद्धा 4000ला आला आहे स्टॉक, 5000, 5500, 7000 होता, सॉरी, आधी तर 9000, 2 वर्षापूर्वी 9000ला होता, कारण ते बाळंत व्हायचा होता तो.
खरं आहे.
ओके, सनोफी कंझ्युमर बाळंत झाला सनोफी इंडियामधनं, आणि दोन्ही शेअर्स आता 4-4 हजारावर आहेत.
बरोबर.
म्हणजे भाव 8,000 9,000च आहे अजून त्याचा, पण तो दोन झाल्यामुळे तो पडला आहे, अजूनही पडेल. पण अशा कंपन्यांवर तुम्ही जास्त घाला द्या ना IPO.
करू शकतो. बरोबर. IPOमध्ये उगाच आत्ता पॉइंट नाही.
हां, IPO नाही नाही काय तुम्ही लॉसच.
कारण मी 2-3 वर्ष बघतोय तर म्हणजे मला तो आठवत नाही की लास्ट IPO कोणता.
हो, नाही नाही, कधी लागलाय?
हां, किंवा लागला तर जाऊच दे, कोणी परफॉर्म पण केलं मला नीट आठवत नाही की लास्ट की ऑल the popular IPO जे निघत आहेत सध्या.
हां, राईट, करेक्ट, नाही. हे IPOचं गणित माहिती आहे का? जेव्हा कॅपिटल कंट्रोलर जेव्हा होता ना, maybe 20-30 years back there was CCI, Controller of Capital Issue हा नावाची गव्हर्नमेंट बॉडी होती की ते सांगायचे की तू या रेटला काढशील तर तुला परमिशन आहे, नाही तर नाही.
ओके. ओके.
ते गव्हर्नमेंटने फ्री केलं 92ला आणि त्याच्यानंतर काय मुंह मांगे दाम मागतायत आणि लोक त्याला बळी पडतात, नवीन नवीन पोरं बळी पडतात किंवा आमच्यासारखे लोकंसुद्धा काय काय अप्लाय करून बळी पडलेले आहेत.
हां. बरोबर. घेत आहेत. म्हणजे हा बरोबर. नाही आता म्हणजे हा बबल आहे असं तुम्ही, बबल आहे असं म्हणून.
हो, आणि जेव्हा मार्केट टॉपला असतं ना, तेव्हाच IPO खूप येतात. IPO खूप आले त्याचा अर्थ market has top, <laughs> market has stopped.
Market top. Correct. म्हणजे हा एक Signal आहे सगळ्या.
Yeah, correct. आणि याही वर्षी IPO भरपूर निघणार आहेत, पण ते फ्लॉप होतील, कारण आता लोकांना कळलेलं आहे की general people may not apply.
बरोबर.
मग जेव्हा अंडररायटर असतो ना जो मर्चंट, आता मी समजा तो रेकमेंड केलं, मी अंडररायटर आहे, तर मला ते सगळे शेअर घ्यायला लागतात.
हं.
म्हणजे I am forced to no take that share at X rate. आणि मग तो नंतर त्यांची भांडाभांडी सुरू होते.
हं.
जोपर्यंत पब्लिक उल्लू बनते तोपर्यंत यार ओके, <laughs> पण तर तसं IPO I don't recommend at all.
बरोबर.
आणि जनरल नोशन पण हे झालं की IPO बंद करा, त्यापेक्षा सेकंडरी मार्केटमध्ये सेल लागला आहे, मान्सून सेल काय विंटर सेल जे काय तुला म्हणायचं असेल ते घे आणि त्याची हिस्ट्री बघ.
करेक्ट.
बऱ्याचशा कंपन्या year on year and quarter on quarter sales growth होत आहेत, प्रॉफिट पण पर्सेंटेज प्रॉफिट वाढत आहेत, पण पडलेले आहेत.
बरोबर.
मला काही लॉजिकच नाही एक्सेप्ट सेंटिमेंट.
सेंटिमेंट चालू आहे.
सेंटिमेंट down आहे त्यामुळे मार्केट आहे.
बरोबर.
त्यामुळे सेंटिमेंट हॅज मोर वेटेज, म्हणजे 100 times more weightage than fundamentals.
मला ॲक्चुअली तोच प्रश्न होता की पुढचा की फंडामेंटल्स व्हर्सेस काय म्हणतो आपण टेक्निकल्स, तर कशावर जास्त फोकस करून आपण केलं पाहिजे का it depends on that stock किंवा ऑन the company?
Technicals. हां, नाही, टेक्निकलवर जास्त तुमचं बाय अँड सेल करताय ना तुम्ही, त्याच्यामध्ये गुंतून नाही राहिलं पाहिजे. Don't get married to any stock except for maybe MNC companies आहेत आणि ते तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला एक्सपिरियन्स आहे म्हणून तुम्ही अगदी 60-60 वर्ष तो शेअर तुमच्या ॲसेट मध्ये ठेवला आहे. म्हणजे तुझे दोन अकाउंट पाहिजेत ना, एक तुझा P&L account की जो वर्षात तू चार वेळा ते कॅपिटल फिरवशील आणि तू प्रॉफिट काढशील आणि तो खर्च करशील, आणि दुसरा पाहिजे ॲसेट, म्हणजे 3 in 1 account ॲसेटसाठी, ज्याच्यामध्ये तू नोव्हार्टिस टाईप किंवा आता सांगितलं सनोफी हे शेअर घेऊन ठेवशील, ते कधीच विकायचे नाही.
हं. ओके.
दोन्हीकडे घ्यायचे, एका ठिकाणी विकायचे, घ्यायचे, विकायचे, घ्यायचे, दुसरीकडे हातच नाही लावायचे, फक्त घ्यायचे.
हं, हं. कॉन्स्टंट ठेवायचं बायिंगसाठी.
हां, आणि ते विकायचे कधी? तर तुला जेव्हा इमर्जन्सी येईल काय 50व्या वर्षी, 60व्या वर्षी, तेव्हा.
जेव्हा किंवा गरज पडते आपल्याला तेव्हा तसं काढायचं.
नाही, गरज म्हणजे अगदी एक्स्ट्रीम गरज पडली तेव्हाच त्याला हात लावायचा, नाही तर that is your pension, कारण तुला पेन्शन नाही आहे प्रायव्हेट सेक्टर असल्यामुळे.
बरोबर. बरोबर, बरोबर.
हे एक तुम्हाला सांगतो, जे जे प्रायव्हेट सेक्टरमध्ये मुलं आहेत ना त्यांना पेन्शन नाही आहे. तुमचं पेन्शन तुम्हाला स्वतः कमवायचं आहे. त्यामुळे तुम्ही ॲसेटचा एक अकाउंट उघडा 3 in 1 आणि दुसरा P&Lचा अकाउंट उघडा, दोन P&L, दोन 3 in 1 account उघडा आणि वेगवेगळ्या ठिकाणी उघडा.
ओके.
ओके, वेगवेगळ्या ब्रोकरेज हाऊसेसमध्ये उघडा, एका ठिकाणी नको, for whatever the reason is.
हं. Correct.
तर
एक दोनच माझे क्वेश्चन्स आहेत अजून.
हो,
एक म्हणजे काय म्हणतात, डिव्हिडंड बेसिसवर जे आपण ट्रेडिंग करतो किंवा डिव्हिडंडसाठी आपण जे काही काही बरेच जण असे असतात की एक्स अमाऊंट ऑफ शेअर्स घेतात किंवा फॉर the dividend, की मला एवढा एवढा त्याचा डिव्हिडंड आला, म्हणजे काही जण घर खर्चाला डिव्हिडंड वापरतात किंवा काही जण एक्स गोष्टीला, तर की मी माझा एवढा शेअर्स मी घेतोय विकत, पण मी I am depending on the dividend for some amount of my spending.
हो, डिव्हिडंड. हां.
तर अशा दृष्टीने म्हणजे हे हा एक तर म्हणजे हा व्ह्यू पण बरोबर आहे की नाही, आणि दुसरं म्हणजे if yes then असे कुठले स्टॉक्स आहेत जी डिव्हिडंडसाठी आपण घेऊ शकतो किंवा डिव्हिडंडवर किती डिव्हिडंड घेण्यासाठी आपण किती अमाऊंट साधारण त्याच्यात इन्व्हेस्ट केलं पाहिजे?
नाही, तुझ्या एजला डिव्हिडंड स्टॉक्स तू घ्यायलाच नाही पाहिजे, कारण तू ते टॅक्सेबल आहे.
ओके.
Dividend is taxable, okay, from last 4-5 years.
correct.
त्याच्या आधी टॅक्सेबल नव्हतं, तेव्हा इक्वेशन वॉज डिफरंट.
बरोबर.
नाव डिव्हिडंडचे टॅक्स कोणी घ्यायचे की यांना इतर काहीच उत्पन्न नाही आहे.
हम्म.
For instance, maybe your फॅमिलीमध्ये तू बघ, यांना उत्पन्न ना काहीच नाही आहे, त्यांनी डिव्हिडंडवाले स्टॉक घ्यायचे.
हम्म.
12 लाखापर्यंत डिव्हिडंड आलं तर शून्य टॅक्स आहे.
Okay.
पण तुला पगार आहे, तुला टॅक्स जातोय, तुला जर 8 lakh dividend, हो, इन्क्लुडेड अर्निंग, 30% टॅक्स जाणार त्याचा.
Okay, that is included in the earning म्हणून. बरोबर. हम्म.
त्याच्यापेक्षा तू कॅपिटल गेन म्हणजे विदाऊट डिव्हिडंडवाले टॅक्स घे.
हम्म.
डिव्हिडंड बघायचं कशासाठी? स्टॉक चांगला आहे की नाही त्यासाठी डिव्हिडंड देतोय की नाही बघायचं, आपल्यासाठी नाही.
ओके.
डिव्हिडंड देतोय म्हणजे कॅश आहे त्याच्याकडे, ऑपरेटिंग कॅश फ्लो चांगला आहे.
ओके. Okay, right.
Okay, हां, आणि मग तू जर कॅपिटल गेन घेतला, तुला 12.5% टॅक्स आहे लॉंग टर्मला आणि शॉर्ट टर्मला 20%.
म्हणजे तो एक फॅक्टर आहे बघायसाठी.
ओके, तर शॉर्ट टर्म जर तू विकलास तरी तिथे 20% टॅक्स वर्सेस डिव्हिडंडला 30% टॅक्स.
बरोबर.
तर that is always better to no sell than earning the dividend.
better. बरोबर.
पण दुसऱ्या एजच्या माणसासाठी that is good because he doesn't want to trade, she doesn't want to trade. त्या डिव्हिडंडमध्ये हां, म्हणजे टॅक्स this is हां, हे टॅक्स planning बघायला पाहिजे तुला.
अप टू 12 lakhs होतोय तर it's बघायला पाहिजे.
प्रत्येक माणसाचं टॅक्स प्लॅनिंग कसं आहे, it depends on that.
बरोबर. कुठल्या स्लॅबमध्ये त्याच्या हिशोबाने प्लॅन केला.
हां, म्हणजे आता आपल्याकडे कुठले तरी आहेत घरी आजोबा आहेत, त्यांच्या नावावर काहीच नाही आहे.
बरोबर.
त्यांच्या नावावर आपण जॉईंट अकाउंट उघडू शकतो, त्यांना डिव्हिडंड येईल, ते टॅक्स फ्री राहील. He can utilize it or you can utilize it, joint account असेल तर.
हां, correct. करेक्ट.
तर प्रत्येक हेडचं तुम्ही टॅक्स ॲडव्हान्टेज तुम्ही घ्यायलाच पाहिजे. ओके, असं नाही की बाबा आता त्यांना काय ते काय बघत नाहीत म्हणून त्यांच्या नावावर काहीच नाही.
बरोबर.
त्यांच्या नावावर ठेवा तुम्ही, जॉईंट अकाउंट ठेवा, पण त्यांचं टॅक्स हेड युटिलाइज करा ना.
बरोबर. तर त्या टॅक्स स्लॅबसाठी आपण युटिलाइज करू शकतो.
हां, युटिलाइज करा आणि then Nomination तुमचं असेल तर तुम्हाला, हां, या नॉमिनेशन तुमचं टाका, so it will be all yours only ना लेटर ऑन.
Correct. If there is a senior citizen in your house. Correct. Correct.
पण तोपर्यंत तुम्ही टॅक्स तरी प्लॅनिंग करा. This called as tax planning, not tax avoidance. There is a difference between two.
Exactly.
आणि हे बरेच लोक कळत नाही. ते म्हणतात, नाही नाही, मला टॅक्स पडला तर पडला.
आणि ह्याच्यात बरोबर.
अरे का?
आणि हे तर 100% आपण लिगली पद्धतीनेच करतो आणि ह्याच्यात काही हे नाही.
हां, करेक्ट. आणि चांगले CA सगळं सांगतात. ज्या CAंना खूप खूप बिझी आहेत ना, ते ह्याच्याबद्दल काहीच बोलत नाही. ते म्हणतात तुमचा एका स्टेटमेंट, ओके, मी टॅक्स आपलं काय रिटर्न भरतो, त्याला काही अर्थ नाही.
बरोबर. <chuckles>
म्हणजे you must discuss with your CA.
बरोबर.
जो CA असेल ना, तुझ्याशी डिस्कशनसाठी ॲटलिस्ट 10 मिनटं काढेल दर वर्षाला, तर he is a best chartered accountant, जो तुम्हाला टॅक्स प्लॅनिंग समजावून सांगेल की असं करा, तसं करा.
बरोबर. समजून सांगेल.
That is what the fee he is Asking you to give.
That is why we are paying.
हां, अदरवाईज what?
हो, बरोबर.
म्हणजे इन्कम टॅक्स तर तू स्वतः पण फाईल करू शकतो ना.
नुसतंच फाईल करायला तर कोणी बोलणार. बरोबर.
हं. तर डिव्हिडंडचा हा प्रश्न आहे. म्हणजे आधी जेव्हा, आता परत जेव्हा या बजेटमध्ये येऊ शकतं की मार्केटला बूस्ट करायला लाँग टर्म कॅपिटल गेन कमी केला, शॉर्ट टर्म कॅपिटल गेन कमी केला किंवा dividend up to 5 lakhs is non taxable, तर तू असे शेअर घ्यायचे की 5 लाखापर्यंत, तर तेवढंच तसंच घ्यायचं की 5 लाखाला dividend is non taxable, so I will buy only up to that असं.
बरोबर. बरोबर. okay. बरं. आणि माझा पुढचा प्रश्न आता तोच होता, त्यातला अर्धा पार्ट तुम्ही सांगितलास की लॉंग टर्म कॅपिटल टॅक्सवर, लॉंग टर्म कॅपिटल गेन्सवर.
हां, हो, कॅपिटल गेन. हां,
आता या बजेटवर तुम्हाला असं वाटतं की त्याच्यावर पण बरीच चर्चा चालू आहे की हा एवढा ठेवला पाहिजे की नाही ठेवला पाहिजे, की त्याच्यावर काही टॅक्स स्लॅब त्याची पर्सेंटेज कमी केलं पाहिजे ह्या, की त्याच्यावर काय सांगू शकाल तुम्ही की सध्याची चर्चा चालू आहे?
मोदी साहेबांसाठी ही बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे. ट्रम्प टॅरिफ करतोय ना, तुम्ही आपलं टॅरिफ काढून टाका इथे.
करेक्ट.
तुम्हाला काय हार्डली काय 40,000 का 30,000 कोटी टॅक्स मिळतो long term capital gain, short term capital गेनसाठी. ते शून्य करून टाका. Market will bounce like mad आणि Trump, yeah, market will bounce like mad. जो LTCG आणि STCG काढून टाकला, ही गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे मोदी साहेब तुमच्यासाठी आणि निर्मला सीतारामन मॅडम. हे तुम्ही काढून टाका, STT काढून टाका. Market will bounce back, you don't have to do much, okay? तुम्हाला टॅक्स मिळणार नाही, पण दाखवायला येईल ना ट्रम्पला की we are FII नाही आल्या तरी चालतील, आम्ही आमचं मार्केट मॅनेज करतोय. किंवा हा जर टॅक्स कमी केला तर FII will come in hordes.
बरोबर.
म्हणजे एका दिवसात तुला मार्केटला सर्किट लागलेलं सुद्धा बघू शकशील तो. मार्केटमध्ये काही होऊ शकतं. मी मार्केटला सर्किट डाऊन बघितलं, सर्किट अप पण बघितलेलं आहे. हर्षद मेहताच्या काळात सर्किट अप, एका दिवसात मार्केट BSE Sensex 10% up, can you imagine?
हो हो. 10%.
तसं झालेलं मी बघितलं आणि डाऊन पण बघितलेलं आहे सत्यमच्या काळात किंवा
2008च्या.
2008ला.
बरोबर.
2008ला. तर मार्केटमध्ये काही होऊ शकतं.
काय,
मग आत्तापर्यंत जे आपण म्हणतोय 25 बॅड, 26ला जानेवारी पण bad, that can change like this in one day.
कारण आता सगळ्यात म्हणजे डॉलर पण पडतोय, म्हणजे रुपी पडतोय, रादर रुपी is falling आता 90 ऑलमोस्ट डेली आपण बघतोय, 90 touch आहे.
हो, हो, right. So you are happier <laughs> every day.
हे तसं म्हणलं मी स्वतः, मीच तर हॅपी आहे, पण आता बाकी सगळं बघता की बाकी इन्फ्लेशन पण वाढतच आहे त्याच्यामुळे.
हो, बरोबर आहे, बरोबर. नेसेसरी हो, इन्फ्लेशन वाढतच आहे, बरोबर आहे.
त्यामुळे हा डॉलरचा आणि रुपीचा खेळ किती दिवस वाटू शकतो होईल?
राईट. नाही, dollar rupee has to be stable, okay, be it 90 or be it 92. पण तो दरवर्षी 1-2%, 1-2% डिप्रिशिएट झाला तरी चालेल, पण एकदम असा 10% आज म्हणजे महिन्यात 10% डिप्रिशिएट झाला असं नाही चालणार. मग त्यामुळे सगळा बिझनेस डामाडोल होऊन जातो, प्लॅनिंग कोलमडतं कंपन्यांचं वगैरे वगैरे. आता इन्फोसिस TCSने काय केलं गेले 5 वर्षात, 10 वर्षात? काहीच नाही केलं. Out of rupee depreciation only they earn the profit, all exporters.
बरोबर.
Why? ह्यांचा 100% एक्सपोर्ट आहे म्हणून सांगतोय. So they are not done much. आता टिमकी मिरवतात की आम्ही एवढं दिलं, तेवढं डिव्हिडंड देतात, फाईन, पण तुम्ही डॉलर टर्ममध्ये तुमचा बिझनेस काहीच नाही वाढलेला. रुपी टर्ममध्ये तुम्हाला प्रॉफिट फिनॉमिनल मिळतोय. आता $55 मी बघितलं किंवा मी जेव्हा नोकरी सोडली 2007ला, तेव्हा dollar was 38, 38 to 90.
बरोबर.
I have seen the journey.
तेव्हा सुद्धा TCS होतीच, आता सुद्धा TCS आहे. तर त्यांचा 3 टाइम्स जवळजवळ, 3 टाइम्स नाही, 2.5 टाइम्स तर प्रॉफिट वाढला out of only currency depreciation.
Correct. मी आता जूनमध्ये मी शिपवर जॉईन केलं होतं तेव्हा it was around 86.
Yeah, correct.
त्यामुळे 86 नंतर आणि आज माझा साइन ऑफ झाला डिसेंबरमध्ये. मी डिसेंबरमध्ये घरी आलो आणि 90 टच होता तेव्हा.
हां, करेक्ट.
त्यामुळे ऑलमोस्ट 4 ते 5 रुपयांनी वाढला इन 5 or 6 months. म्हणजे हा रेट खूपच रॅपिड आहे.
हां, that is very rapid, खूपच जास्त आहे. हो
एवढा रेट मी पण आधी बघितलेला मला आठवत नाही. हा बरं, तसा म्हणला तर कम्पॅरेटिव्हली खूपच रॅपिड रेट आहे.
हो, राईट. त्याच्यामुळेच FII परत येत नाहीत, कारण त्यांना आता यायला पाहिजेत.
कारण लास्ट 2025मध्ये I think FII सगळ्यात जास्त सेलिंग सगळ्यात जास्त होतं.
हो, सगळ्यात जास्त सेलिंग केलं. करेक्ट. 2.5 लाख कोटी त्यांनी दीड दीड किती ऑक्टोबरपासून सेलिंग केलं, सुरू केलं ऑक्टोबर 24पासून ते आता जानेवारीपर्यंत साधारण 2 लाख कोटी रुपयाचं त्यांनी सेलिंग केलं.
बरोबर.
पण अजून त्यांच्याकडे भरपूर माल आहे, अजून 26% माल त्यांच्याकडे आहे.
<chuckles>
ओके, 27% म्युच्युअल फंडाकडे आहे, म्हणजे इंडियन लोकांच्याकडे, म्युच्युअल फंडाकडे.
हम्म.
ओके, आणि साधारण 50% प्रमोटर्सकडे आहे. त्यामुळे अजून FII खूप विकू शकतात. काही मार्केटमध्ये काय होऊ शकतं, पण जरा टॅक्स काढला ना, परत मी सांगतो, टॅक्स जर काढला ना तर तुम्हाला गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे.
काय <chuckles> बरं, ॲक्च्युली सगळे खुश खुश होतील आणि
आणि जो कॉमन मॅन आता मार्केटमध्ये आला आहे गेल्या 4 वर्षात, त्यांना काहीतरी तोहफा द्या तुम्ही. Government, don't sleep around and don't mess around with this.
yes. <chuckles>
Okay, वरती न्या मार्केट, तुमच्या हातात आहे सगळं, बाकी त्यांच्या नाही हातात आहे. नाही तर म्युच्युअल फंडवाले तुम्हाला एवढ्या शिव्या देतील की मी एवढे घालत गेलो, SIP वाढवत गेलो आणि सगळं माझे लॉसमध्येच होत गेलं.
<chuckles> Yes, that's it.
या तर गोल्डन Opportunity, अशी अपॉर्च्युनिटी गव्हर्नमेंटला ट्रम्पने दिली आहे. तर ट्रम्प, आपण प्रत्येक गोष्टीत निगेटिव्ह बघतो, तर पॉझिटिव्ह हे आहे.
बरोबर, कुठली तरी पॉझिटिव्ह साईड बघितली पाहिजे.
हां, हे पॉझिटिव्ह बघायला पाहिजे आणि you can do that ना. हे काय ट्रम्प निगेट करू शकत नाही. आत्ता मे बी कोणीतरी सांगितलं असेल ट्रम्पनी किंवा FIIनी किंवा जॉर्ज सोरोसनी FIIला की अरे तुम्ही गुंतवू नका, इंडिया को we want to push it down, we want to punish them वगैरे वगैरे.
हम्म.
तर ते कोणी ऐकणार नाही जॉर्ज सोरोसचं. जर टॅक्स कमी झाला तर FII परत येतील आपल्याकडे, जोरदार येतील.
बरोबर.
<laughs> ते मला बघायचं actually, that will be golden chance for all of us आणि FII सुद्धा.
बरोबर.
आणि मी आज बघितलं आतापर्यंत FII नेहमीच, समजा काय म्हणतो तुला, HDFC bank 1900ला विकला आणि तो 2200ला गेला, FIIच येतील.
हम्म.
1900ला विकलेला आहे त्याने, प्रॉफिट बुक केला कारण त्याने घेतला 1000 रुपयाला, पण तो 2200ला गेला, परत तेच येणार. त्यामुळे माझा असा एक्सपिरियन्स की जे लोक म्युच्युअल फंडाबरोबर म्हणजे DI बरोबर राहिले, म्हणजे ज्यांनी DIला घेतले की त्या दिवशी त्यांनी तुम्ही पण घेतले किंवा ज्या महिन्यात DIने घेतले त्या वर्षी महिन्यात तुम्ही पण घेतले, तर तुम्ही नेहमीच फायद्यात पण राहिलेले आहेत.
हम्म.
जेव्हा FII येतील तेव्हा मार्केटवरती जाईल, तेव्हा विकून टाकायचे. Simple as that. पण सप्लाय अँड डिमांड, बाकी काय नाही. आणि तोंडी गणित, पर्सेंटेजवर गणित तुला यायला पाहिजे की तुझा की एक सेट पॉईंट ठरव की तुला 20% प्रॉफिट मिळाला की तू PNL अकाउंटमधलं विकणार, किंवा 25% किंवा 18%, काय तुला ते असेल ते.
हां.
पण तो हां, त्या त्या लाईन आयटमसाठी किंवा टोटल फोलिओसाठी तू बघू शकतो.
म्हणजे त्या स्पेसिफिक स्टॉकसाठी म्हणताय का ओव्हर?
की तू 10 लाख टाकले आणि त्याचे 12 लाख झाले एका वर्षात, एका वर्षात हां बोलतोय, तर 20% तुला मिळणार.
ओके. हम्म.
So you should be happy with, you should रिकामा सगळा पोर्टफोलिओ तो रिकामा करायला पाहिजेस इन your PNL वाला 3 in 1.
बरोबर. Okay. Okay.
आणि मग sit out for 6 months, कारण तू पीकवर विकले ॲज पर your पीक, त्याच्यानंतर अजून 2-4 महिने पीकवर जाईल, पण नंतर पडणारच आहे.
हम्म. जाऊ शकतो, म्हणजे पेशन्स पाहिजे तेवढा.
हां, म्हणून एक वर्ष बाहेर बसतो, नंतर तेच पैसे तू एफडीत ठेव एक वर्ष आणि मग याच्यात त्याच अकाउंटमध्ये तू परत घाल असं.
बरोबर.
म्हणजे ते जो प्रॉफिट आहे तो तू वापर 2 लाख, जो काही तुला 20% प्रॉफिट झाला त्या वर्षी, ओके. आणि पुढच्या वर्षी तू काहीच घेतलं नाहीस म्हणून तुला काही मिळालं नाही, फाईन. पण त्याच्या पुढच्या वर्षी तुला तसंच तेवढेच पैसे मिळते किंवा 30% मिळेल. पण entry is always important, entry in the market is always important.
बरोबर.
आणि जो तुझा दुसरा 3 in 1 account आहे, त्याच्यामध्ये फक्त तू घेत राहा आणि एका वेळेला तुम्ही एका महिन्यामध्ये either you buy or sell, you cannot do both.
बरोबर.
कारण ओव्हरऑल मार्केट अम्ब्रेला कुठे तुम्हाला माहिती पाहिजे. जशी ओव्हरऑल आत्ता मार्केट अम्ब्रेला नाहीच आहे.
बरोबर.
त्यामुळे आता तुम्ही फक्त घ्यायला पाहिजे, आता काहीच विकायला नको. जेव्हा 2024ला जेव्हा मी पण मला वाटतं एक दोनदा सांगितलं लोकांना की असं वाटतं की आता आपण मार्केटमध्ये सगळं विकून संन्यासी व्हावं.
पीक बबल बर्स्ट व्हायचा वेळ आला होता.
हां, तर तेव्हा तुम्ही विकलंच पाहिजे. तेव्हा काही शेअर पडलेले असेल तर घ्यायला नाही पाहिजे, ते अजून पडतात असं.
बरोबर.
त्यामुळे ओव्हरऑल अम्ब्रेला तुम्हाला कळली पाहिजे. त्या बेसिसवर you either sell in that 6 months or buy in that 6 months, don't do both.
आणखी एक मला फक्त एक लास्ट क्वेश्चन आता मला एक विचारायचं आहे. आता फॉर समवन लाईक मी, की आता मी शिपवर असतो 6 महिने, I have limited access to internet, की
पण ते लिमिटेड म्हणजे किती असतो? दिवसाला एक तास मिळतो तुला?
नाही, दिवसाला 4 तास मिळतात, पण 4 तासात हां, म्हणजे मी कुठे असेन तेव्हा त्याच्यावर डिपेंड्स आणि मला महिन्याला 1 GB मिळतं.
ओके, पण मार्केट चालू असताना मिळत नाही. पण नकोच आहे. नाही, पण जरूरत नाही, जरूरत नाही आहे तुला इंटरनेटची. हो हो
त्यामुळे that is thing की मी तेवढं नेट मी अगदी मोजून मापून घरच्यांशी बोलायलाच वापरतो.
हां हां ओके, मोजून मापून. <laughs>
त्यामुळे फॉर पीपल लाईक this, जे ज्यांना डेली मार्केट बघता येत नाही किंवा डेली ट्रेडिंग करता येत नाही किंवा त्यांनी कसं इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे किंवा ट्रेडिंग केलं पाहिजे, तेव्हा ते काय रूट वापरू शकतात?
हां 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 हो, राईट राईट. हां, तो रूट तुला मी सांगतो. माझे वडील होते ना, तर ते असे तेव्हा ऑर्डर द्यायचे. तेव्हा काही हे नव्हतं, इंटरनेट नव्हतं आणि काही पोस्टलने ऑर्डर द्यायचे. तर समजा फॉर इन्स्टन्स तुला कुठला शेअर सध्या तुला माहिती आहे की या रेटला आहे म्हणून? Tell any share which you know the rate today.
मला वाटतं ITC 427ला चालू आहे आता.
ITC. हां, ठीक आहे, ITC. तशा ऑर्डर द्यायच्या. तू घरी पत्र लिही किंवा तू ईमेल पाठवू शकतो, राईट?
आता तर व्हॉट्सॲप आहे आपल्याकडे.
हां, पाठवू शकतो. आणि तिला सांगायचं घरी आई किंवा भाऊ असेल त्याला की ITC माझे 200 रुपयाला आला तर 200 घे, ओके, 190ला किंवा 180ला आला तर अजून 100 घे, वगैरे वगैरे असं. आणि that access you should give to your mother or your brother.
Of course, of course.
तशा तो ऑर्डर टाकून ठेवू शकतो, तुला इंटरनेटची जरूरच नाही. आणि पडतो शेअर, म्हणजे I am not joking, एवढा शेअर कसा काय पडतो? पडतो शेअर 50% काय 60% पडतो, हे तुला आतापर्यंत कळलं असेल. तर त्या रेटला तुम्ही घेऊ शकता.
बरोबर.
तर आजोबा असे असं असे टाकून द्या.
ॲक्चुअली
म्हटलं काय तुम्ही हे ऑर्डर कधी होणार आहे का? पण ते होते, 4 महिन्यानंतर होते, पण होते. <laughs> नाही, जेव्हा कधीतरी.
कधी ना कधीतरी.
नाही तर काही ऑर्डर्स त्यांच्या होतच नाही. नाही झालं तर नाही झालं, आपले पैसे तर आपल्या ताब्यात आहेत ना, उगीच उगीच पैसे घालवू नको.
हो, हो.
म्हणजे कॅश is king ही युक्ती खूप इम्पॉर्टंट आहे.
हं.
कॅश तुझ्याकडे आहे ती किंगच आहे, irrespective of whether you not invest in the market, okay, it is available for you as a dry powder. It is not, once you buy stock, it becomes wet, it is of no use.
हं. बरोबर.
तर ड्राय पावडर तुमच्याकडे कॉन्स्टंट पाहिजेच पाहिजे. आणि तो दर म्हणजे you must have your one year expenses in FDs बरं का.
पाहिजे.
That is also I tell you, don't invest, over invest in the market.
okay. नाही, नाही. बरोबर.
एक वर्षाचा तुझा खर्च एफडीमध्ये पाहिजेच. Yeah, that is a golden rule.
एफडीमध्ये पाहिजे. Correct.
म्हणजे 2 वर्षाचं मी सांगतो, पण at your age one year is sufficient, कारण आत्ता मार्केट डाऊन नाही म्हणून.
हं, हं.
उद्या मार्केट जर समजा याच्यात डबल झालं तर मी तुला म्हणेल की तुझं शॉर्ट टर्मचा आहे तो सगळे विकून टाक आणि ॲसेटचं पण मला अकाउंट दाखव, त्याच्यामध्ये तुला सांगेन की अरे हा विकून टाक, ह्या ॲसेटमध्ये ठेवण्यात काय पण काही पॉईंट नाही.
बरोबर.
शेवटी कॅश is a king तेव्हा रिलेव्हंट होतं,
बरोबर.
कारण stock market is one way of making money, okay, is not the only way to make money.
The only way.
Yeah.
Correct.
आणि रिअल इस्टेटला तर माहिती आहे तुला, जर तुमचं स्वतःचं घर असेल वडिलोपार्जित तर अजिबात तू रिअल इस्टेटच्या फंदात पडू नकोस. तिथे तुला रिटर्न 8% मिळतं आणि इकडे तुला 15% मिळतं 5 वर्षात.
बरोबर.
त्यामुळे तो हातबट्ट्याचा खेळ आहे रिअल इस्टेटमध्ये. स्वतःचं घर नसेल तर ठीक आहे, you can, but that also at the age of 40-45, not immediately.
बरोबर.
कारण
पहिले स्वतः ते सगळं खर्च मॅनेज होत असेल, तो झाल्यावर मग.
हां, आणि हां, कारण तुम्हाला काय, तुम्ही रेंटल दिलं 3% रिटर्न मिळतं त्या फ्लॅटमध्ये, तर काय उपयोग आहे 3% नथिंग ना.
हो, बरोबर. काहीच उपयोग नाही.
पण बऱ्याच लोकांना कळत नाही काय त्याला इमोशनल व्हॅल्यू देतात, मला माहीत कळत नाही. I am of the काय म्हणायचं अंडरस्टँडिंग की असं का होतं म्हणून, की रिअल इस्टेट म्हणूनच त्याला म्हणतात रिअल इस्टेट. अरे पण ही पण रिअलच आहे ना, मे बी 1-2 वर्षात तो खालीवर होतो, पण घाबरायचं नाही ना. शेवटी तुम्ही आता तू शिपवर एवढ्या रिस्क तू घेत असतोस, तर ही रिस्क तर काय काहीच नाही ना. Financial risk for 2 years is nothing compared to what risk otherwise we take in life.
हो, बरोबर.
आता रस्ता क्रॉस करताना सुद्धा काही होऊ शकतं.
येस. <chuckles> हे होऊ
तर रिअल इस्टेटला एवढं काय करू, काय काय लोक आहे दुसरा फ्लॅट तिसरा फ्लॅट स्वस्त मिळाला म्हणून घेतला, अरे रिटर्न बघा ना तुम्ही त्याच्यामध्ये.
हो, रिटर्न जर त्याचं काही नसेल, पण unless you are living in that flat, मला असा माझा पर्सनल ओपिनियन आहे की आता सध्या सगळ्यात चर्चा अशी असते की फ्लॅट ओन केला पाहिजे की फ्लॅट रेंट केला पाहिजे.
हां हां, करेक्ट करेक्ट, या
की बरेच सगळे फायनान्शियल एक्सपर्ट्स जे यूट्यूबवर आहेत, बरेच जण म्हणतात की ओन, जे स्वतः ओन करतात हाऊस, पण दुसऱ्यांना सांगतात की नाही, घेतलं नाही पाहिजे, रेंट करायला पाहिजे. पण असा माझा पर्सनल ओपिनियन हाच आहे की unless you are living in that house, तर लिव्हिंग असाल आणि तर मग नुसतंच जसं तुम्ही म्हणला की अरे दुसरा मिळतोय स्वस्त तर कशाला, तर मग I don't, त्याच्यात पॉईंट नाही असं ते तुम्ही म्हणला तसं बरोबर आहे.
हो, हां, राईट, हां, नाही बरोबर आहे, काहीच पॉईंट नाही. या करेक्ट. नाही, बेसिकली माझं असं म्हणणं आहे तुमचं घर बनवा, but you should have the house at the age of 40-45. By the time you know की मी या शहरात राहणार आहे, इथेच जॉब करणार आहे, तुम्ही स्टेबल होता.
बरोबर.
नाही तर तुम्हाला आज इथे काम करतोय, उद्या तिथे काम करतोय, मग ते काय तुम्ही रेंटवर देणार ना, मग त्याचं काय 3% रिटर्नवर, आणि तुम्ही बँकेचे हप्ते भरताय 9, 10, 15 टक्क्यांनी, त्याला काहीच अर्थ नाही ना.
बरोबर. बरोबर. मग तो मॅच नाही आहे काही.
त्या टोटल मिसमॅच आहे ना, मग कॅश फ्लो मॅनेजमेंट तुमचं चुकीचंच आहे टोटल. तर तुम्ही रेंटमध्ये राहा ना, काय आता रेंटल प्रचंड अवेलेबल. आधी रेंटल घरं नव्हती असं कधीच नव्हतं मला, रेंटल घरं नेहमी अवेलेबल असायची.
हं.
फक्त तुम्हाला तुम्ही ज्या ऑफिसमध्ये काम जिथे काम करताय तिथे मिळायचे नाही, आता तिथे मिळतात भरपूर, कारण टॉवर झाल्यामुळे पाहिजे तिथे घर मिळतं रेंटल बेसिसवर.
बरोबर. आता त्या वाढत आहेत सगळीकडे.
हां, त्यामुळे rental is the best up to age of 40-45.
yes.
त्यानंतर तुम्ही घर घ्या जर नसेल तर वडिलोपार्जित, नाही तर ती अजिबातच घ्यायची जरूर नाही.
हं, हं. येस.
आणि इकॉनॉमीज ऑफ स्केल जे असतात ना, ते एकत्र फॅमिलीमध्ये इकॉनॉमीज ऑफ स्केल खूप चांगले असतात. तुम्ही आता इंडिव्हिज्युअल दोन दोन तीन तीन माणसं राहिली तर सगळेच खर्च केवढे वाढतात, right from your house rent to electricity bill.
हं.
आता या खोलीमध्ये चार माणसं बसतात किंवा तीन माणसं बसतात, तिथे तुम्ही एका माणसाला एक लाईट जाता. म्हणजे टू गिव्ह एक्झाम्पल ना, व्हेरी रॉ एक्झाम्पल.
बरोबर.
बरोबर.
तसं आहे. त्यामुळे इकॉनॉमीज ऑफ स्केल आपण गिवअप केलं, त्यामुळे आपला खर्च वाढला आहे. मग आपण खर्च वाढवून घेतला आहे <laughs> स्वतःचा.
खरंच. वाढवून घेतलाय. बरोबर आहे.
So up to the age of 40-45 should stay together ना, so that it is distributed <laughs> amongst all.
<chuckles> बरोबर आहे.
Yeah.
Yes.
तर तुझ्या एजला तू एकदम बेस्ट टाईमला आलास मला. You can be Warren Buffett yourself.
yes. <chuckles> Hopefully.
नाही नाही अरे खरंच आहे, it is possible.
<chuckles>
तू तुझ्या एक्सेलमध्ये टाक, आता तुझं एक्स लाख टाकलेत, पुढच्या महिन्यात मी एवढे टाकणार, त्याच्या पुढे, आणि जस्ट 15 टक्क्याने तू गुणत राहा. तर असं लिनियरली नाही वाढणार, असं असं वाढेल, पण तो असं असंच वाढेल.
बरोबर.
तू बीएसईचा ग्राफ बघ किंवा निफ्टी 50चा ग्राफ बघ, त्यामध्ये असंच आहे. आणि इंडिव्हिज्युअल स्टॉक्स तर वेड्यासारखे वाढतात, पण त्याच्यामध्ये तुम्हाला अभ्यास पाहिजे थोडा.
बरोबर.
पण इंडेक्समध्ये गुंतवायला तर काहीच नाही. आणि जवळजवळ 20 टाईपची ETFs आहेत आता, if you know, 20 types of ETF.
हो.
म्हणजे मी बऱ्याच लोकांना सांगतो, तुम्हाला ETFमध्ये लॉस होणार नाही, कारण तो रोज अर्धा टक्का, पाव टक्काच असतो. हे म्हणजे 10-10, 15-15% पडतात शेअर्स.
हो.
तुम्ही ETFमध्ये गुंतवा आणि प्रॉफिटेबल राहा फॉर एव्हर, आणि तिथे 15% पर इयर मिळतोच तुम्हाला.
मिळतच. Correct.
Okay.
Yes, that's it from my side.
Okay, thank you so much.
<chuckles>
तर हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आता मिहिरला रिलेट करू शकता, whether you are in shipping sector or IT sector, any other sector, you are just budding person आणि काय म्हणतात, bubbling with enthusiasm to invest. तर हे तुम्ही असं राहिलं पाहिजे, तरच तुम्हाला स्वतः वाटलं पाहिजे की तुम्ही श्रीमंत आणि तुम्हाला you have to ensure that you have to score over your father's returns. तर तुम्ही हे करायलाच पाहिजे. आणि बरेचसे लोक इतर काय बिझनेस असतात, कोणाचा शेती असतो, कोणाचा अजून काय असतो, तर ते पण तुम्ही क्रॉस सबसिडाईज करू शकता through such investments in a market. कारण मार्केटचे जे इन्व्हेस्टमेंट असतात ते डिस्प्रपोर्शनेट असतात दोन्ही साईडला. तुम्ही जर नॉलेज मिळवून जर नाही केलं तर तुम्ही डिस्प्रपोर्शनेट साईडला लॉसमध्ये पण जाल. नॉलेज मिळवून केलं तर तुम्हाला डिस्प्रपोर्शनेट साईड 50% पर ॲनम CAGR सुद्धा मिळेल 10-15 वर्षामध्ये. So both are equally important.
बरोबर.
तर सजग राहा आणि हे ज्ञान पुढे पाठवा आणि पुण्य मिळवा.
Yes.
Thank you so much आणि See you again.
Yes. Thank you.